सावनेर तालुक्यातील खापा वनपरिक्षेत्र अंतर्गत नागलवाडी वन वर्तुळमध्ये मध्य प्रदेश सीमा लगत असलेल्या वनक्षेत्र कोरमेटा, सिदेवाई, नागलवाडी या परिसरामध्ये शुक्रवारला अकरा केव्ही विद्युत लाईनवर लोखंडी तारचा आकोडा टाकून त्यांच्या मदतीनं उक्त तार एक किलोमीटर परिसरामध्ये पसरवून वन्यजीव शिकारांचा प्रयत्न करत असलेल्या एका आरोपीस पकडण्यात वन कर्मचाऱ्यांना यश आले असून तीन आरोपी अंधारात पसार झालाय. आरोपी विरुद्ध वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तरचे कलम नऊ अन्वये वन्य प्राणी शिकारबाबत वनगुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी वसंत बण वय वर्ष पस्तीस, राहणार तोरणीसह बिचवा, जिल्हा छिंदवाडा, मध्य प्रदेश याला अटक करण्यात आली आहे. नागलवाडी वनक्षेत्रामध्ये गस्ती दरम्यान कोरमेटा येथील एका शेतशिवारामध्ये महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळाच्या अकरा केव्ही विद्युत लाईनवर लोखंडी तारचा आकोडा टाकून त्याच्या मदतीनं उक्त तार एक किलोमीटर परिसरामध्ये पसरवून वन्यजीव शिकाऱ्यांचा प्रयत्न केल्याचं निदर्शनास आलंय व त्या भागामध्ये गस्त करून एक आरोपी मोक्यावर पकडण्यात आलाय व रात्रीच्या अंधाराचा फायदा घेऊन तीन आरोपी मात्र फरार झाले आहे. उक्त आरोपी विरुद्ध वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तरचे कलम नऊ अन्वये वन्य प्राणी शिकाराबाबत वनगुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कारवाई उपवन संरक्षक नागपूर वन विभाग डॉक्टर भारत सिंग हाडा व यांच्या मार्गदर्शनामध्ये सदर वनगुन्ह्यांचा तपास सहाय्यक वनसंरक्षक नागपूर वन विभाग व्ही सी गंगावणे व खापा वनपरिक्षेत्र अधिकारी एस जी आठवले करीत आहे. Garja Maharashtra twenty four news करिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.